लंगोटी यार आहे त्याची एक लंगोटी, माझी चार लंगोटी. क्या बात आहे.
नंतर आता लेवलचं काम चालू आहे.
आता लेवलचं काम चालू आहे. वा, किती सुशिक्षित बोलतोस रे वा वेड्या, किती छान.
काय आता ही गवारी आहे, ही भोपळा आहे, ही दोडका आहे, ही आता तीळ पण लावणार आहे मी.
ते ह्याची पण बियाणे आपण ए त्याची पण बियाणे ती लावलं ते जर जास्त सुरू आहे आता, ट्रेंडिंग आहे आपलं.
हं? कुठला आहे? कुठला?
बर्गर बी, पिझ्झा बी.
बर्गर. हा हा हा, ते आणायचं ते पा अं, काय म्हणतात त्याला,
अगं कॉमेडी करावली हिने, कॉमेडीचा पोपट केला पूर्ण.
असं झालंय व्हय?
हा हा म्हणत्या बर्गर बी, पिझ्झा बी, थम्सअप बी आणि काय असते समोसा बी, सगळं बी, chicken sixty five बी, लॉलीपॉप बी, सगळं आणून लावू.
हा हा, आणि हे chicken sixty five बी. हा हा,
म्हणजे शंभर क्विंटल निघते हरभरा आणि गहू एक शंभर क्विंटल. वा, दहा वर्ष बघायला लागत नाही एवढं गहू निघते.
Drenching about things limited about the lawn is the getter. हो, त्याचा अर्थ मला काय की झाडांना पांढऱ्या मुळ्यासाठी त्याचे ड्रेचिंग आळवणी मराठी भाषेत.
वा, काय भारी बोललास तू, मुला बिला म्हणून ना इंग्लिश. सो गाईज, आता आमचं जेवणाचं कार्यक्रम सुरू आहे. इथं कार्यक्रमाला सगळेजण आलेले आहेत मंडळी, एक अजय आणि एक अनन्या. बाकी घराचे सगळे मंडळी जेवून गेलेले आहेत, पंक्ती उठलेले आहेत, फक्त दोन. मग
ही चपाती यामध्ये आपल्या.
ॲडनला ॲडनसाठी चपाती काढून ठेवल्या. सो आता आम्ही जेवतो आणि जायचं आम्हाला शेतात. चल चल, किती खुश आहे रे तू. हा, जायसाठी ही काय केलंय पसारा. राऊंड मारायचं आहे. विहानला म्हणलं चला आता राऊंड मारायला, तर खुश किती झालाय. राऊंड मारायचंय गाईला सांग मी राऊंड मारून आलो. गाडी आली. हे लॉन आहे बघा, गट्ट गट्ट काढून आता इथं आम्ही आलोय नर्सरीत. नर्सरीतनं हे लॉन नेणार आहे. हे एवढं आपलं मापानं काढून ठेवले, हे तीनशे स्क्वेअर फूटच्या मापानं काढून ठेवले सगळं. रोल बघा किती, एक एक रोल आहे असा. आम्ही आलोय लॉन मध्ये. हे बघा विनय आणि राज पण आहे. आता लॉन भरतो आहे की नाही. पहलवान बघा कसा व्हिडिओ वाटला, भारी होता व्हिडिओ.
छान होतं.
डायरेक्ट चालू केल्यावर रिॲक्शन मस्त मिळतं. तर आता हे लॉन सगळं भरतो, टेम्पो पण आणल्या, त्या टेम्पोनं घेऊन जातो शेतावर. आता गाडीत लॉन भरायला सुरू आहे गाईज. आता लिंबूचे एक झाड नेणार आहे, डॉक्टर आहे त्यांच्यासोबतच आम्ही घेऊन चाललो विचारत. हे बघा पेलवान डॉक्टर, झाडांचा डॉक्टर ना तुम्ही, बरोबर की.
हो.
मम्मी त्यांनी येऊन बसल्यात पहिलाच. हे लॉन बघा. आणि आता गाडी पण आल्या.
पाणी मारलं येऊन.
हे बघा लाईनीनं याच्यामध्ये पट्टे हातरायचे दादा. अतुल पण मदत करायला. गहू आलेला आहे एकदम लाईनीत परफेक्ट. हा हरभरा पण आलाय भारीमध्ये आणि गहू पण आले. हे हे जे एक शंभर क्विंटल निघते हरभरा आणि गहू एक शंभर क्विंटल. वा, दहा वर्ष बघायला लागत नाही एवढं गहू निघते. तर गाईज शेतात बघा इकडे काम सुरू आहे लॉनचं.
आणि इकडं मम्मी आता एक एक प्रकारच्या सगळ्या भाजीच्या बिया काढून व्यवस्थित ठेवायला, कारण की आता हे आहे सोनं शेतातलं.
हा, मग काय होईल ते आपल्याला येणार.
हे लावलं तर पीक येणार, मग आपण खाणार. त्यामुळे हे असं जपून
काय आता ही गवारी आहे, ही भोपळा आहे, ही दोडका आहे, हे आता तीळ पण लावणार आहे मी.
आणि ते ह्याची पण बिया आणू आपण. ए त्याची पण बिया आणूया, ती लावलं ते जरा जास्त सुरू आहे आता, ट्रेंडिंग आहे आपलं.
हं? कुठला आहे? कुठला?
बर्गर बी, पिझ्झा बी.
बर्गर. हा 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 ते आणायचं ते पा अं, काय म्हणतात त्याला?
अगं कॉमेडी करावली, कॉमेडीचा पोपट केला पूर्ण.
असं झालंय व्हय?
हा हा म्हणते बर्गर बी, पिझ्झा बी, थम्सअप बी आणि काय असते समोसा बी, सगळं बी, chicken sixty five बी, लॉलीपॉप बी, सगळं आणून लावू.
हा हा आणि हे हे chicken sixty five बी. हा हा हो.
म्हणजे ताजं ताजं उघड ताजं खायचं.
ताजं ताजं असं तोडलं खा.
समोसा आणि ढोकळा आणला होता, आता इना त्यांना पण दिला खायला. आणि आता आम्ही दोघांनी पण बसून खाल्ला, अतुल आणि मी ना. विटा लावायचं सुरू आहे चारी बाजूनं. इना त्यांनी आता जेवायची सुट्टी केल्या, जेवा लागल्यात सगळेजण. त्यांनी जेवण आले आत्ता जस्ट. आता ही अशी चारी बाजूनं विटा असेल डिझाईन लावून घेणार आणि मग ते लॉनच्या डिपो त्याच्यावर हातरणार. पण खाल्लं, मम्मीने पण खाल्लं, त्यांना पण दिलं, आम्ही पण खाल्लं, जास्त आणलेलं. आणि कसं आहे, शेतात जेवून जरी आलं तर शेत बघून भूक लागतं, त्यामुळं आता खाल्लं.
ते थंड हवा असते ना, त्यामुळे भूक लागते.
आता तिकडे लिंबू झाड जे आणले ते नवीन, ते तिकडे मम्मी पप्पा लावायला चालल्यात. लॉनचा बेड तयार झालाय आणि लेवल राज करायला आलाय. आणि इकडे विनायक लॉनसाठी जेवण तयार करायला आलाय. हे लॉनचं जेवण आहे व्यवस्थित. हा पाणी पण टाकणार काय त्यात?
नाही नाही,
हे असं वाळलं चिकटणार काय? नमक बिमक. वा, आणि हे बेड बघा किती भारी झालाय, मस्त झालाय राज, एक नंबर विनायक, बेस्ट. बेड तयार करायसाठी आधी काय काय केलं आधी आपण?
हे नाही सांगते.
पहिला मुरुमचा लेअर करून घेतला, परत नंतर माती टाकून घेतली चवीनुसार, परत साईडनं विटा लावून घेतल्या आपण आणि नंतर आता लेवलचं काम चालू आहे.
बरोबर, चवीनुसार. हा बर, आता लेवलचं काम चालू आहे. वा, किती सुशिक्षित बोलतोस रे वा वेड्या, किती छान.
हा.
कॅमेरा चालू की सुशिक्षित पण येते आपल्याला ना, भारी. आणि हा असा आहे बेड, किती भारी झालाय बघा. आता लॉनचं हे औषध टाकताना ते तुम्हाला दाखवतो. औषध टाकायचं सुरू आहे गाईज आता. मुंग्याचं औषध टाकून घेतलंय. फायनली लॉन लागायची सुरुवात झालेली आहे. हे बघा, हातरायचं काम सुरू आहे लॉनचं. आता पट्टी हातरायला आलाय राज, विनायक पण आलाय बघा. लॉन लावून झाले बघा, अजून लावा लागल्यात दोघ जण. इथे एक झाड लावायचं कोपऱ्याचं आणले फुलाचं, इथे एक छोटस फुलाचं झाड आणलेलं हे ना, ते इथं लावायचं सुरू आहे. जी चेष्टा मस्करी का चालू असते, कारण की आम्ही संकटच मोठं झालोय लहानपणापासून, आम्ही सोबत राहत होतो एकत्र. हे लंगोटे यार आहे, लंगोटे यार. माझी लंगोटी आणि त्याची लंगोटी फरक आहे,
हे माझं पिल्लू आहे.
पण पण लंगोटी यार आहे. त्याची एक लंगोटी, माझी चार लंगोटी. क्या बात आहे. इन्या? हा? मी, अतुल, इन्या, गण्या.
ए विनायक, तुम्ही बोल की.
हे म्हणला की त्यानं, हा बोलला.
खाया लागतंय.
हाँ,
खातोय चतकोर चपाती भर भर.
ये खाते पीते घर का है और मैं खाते पीते घर का हूँ
ये चम्मच से खाता है, ये हम हाथ से खाते हैं.
और हम हाथ
हा, हा.
हे काय बॉडी आपली वाढत नाही, येण्याची कमी होत नाही. असं दोघांना आमचं लहानपण असं नाही सगळं फक्त. या गया हमारा टॉमी. तर बघा पूर्ण पट्टा लॉन झालाय लॉन गाई किती बाहेर दिसते बघा आपल्या घराच्या समोर एकदम असं लॉन. पुढं आणि जागा इथं थोडी चालायला, तिकडं कटरा आहे चालायला आणि इथं लॉन लॉन झाले आणि लॉनला आता पाणी मारायचं काम सुरू आहे. हे बघा पूर्ण लॉन झाले. कसं वाटतंय नक्की सांगा. आणि काय औषध
हा, ह्यात बी कसं
औषध लावायला
ह्युमिक ऍसिड रे मुळ्या मुळ्यासाठी पांढऱ्या मुळे.
हे मूळ पांढऱ्या मुळा सुटण्यासाठी
अच्छा
एक कीटकनाशक.
टॉनिक, एक कीटकनाशक,
टॉनिक काय हे
मुळ्या वाढीचं.
वाळवी.
मुळ्या वाढीचं. आता हे नाही ही मारणार काय ह्या बाल्टीत ना ड्रेसिंग म्हणतात का त्याला?
ड्रेसिंग करायचं त्याला, ड्रेचिंग,
ड्रेसिंग हे आता जा परत एकदा त्याचा आहे परत.
आळवणी आळवणी. About drenching about things limited about the lawn is cater. त्याचा अर्थ मुला काय की झाडांना पांढऱ्या मुळ्या सुटण्यासाठी ड्रेचिंग आळवणी मराठी भाषेत.
आळवणी घालायची.
वा काय भारी बोलला तू. मुला बिला म्हणून ना इंग्लिश. औषध मारायचं काम सुरू आहे आता शेवटचं. जे आता इंग्लिशमध्ये बोलला तुम्हाला तेच औषध मारायचं सुरू आहे. मला एवढं इंग्लिश येत नाही, हे जरा जास्त शिकलेलं आहे. टेकिंग अबाउट the काय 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 म्हणला की फायनली सगळं झाले. आता हे औषध मारून आम्ही निघणार आहे, पाणी मारून बंद करून. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. लव you guys, काळजी घ्या, आनंद राहा. Bye, good night.